समाज माध्यमांवर वादग्रस्त पोस्ट टाकणाऱ्या तरुणाला आजतनगर पोलिसांनी पुण्यातून अटक करत बेड्या ठोकल्या आहेत या प्रकरणी त्याच्या विरोधात अजतनगर पोलिस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे समाज माध्यमांवर दोन धर्मात ते निर्माण होईल अशी पोस्ट कोणीही करू नये अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा पोलिसांनी दिला आहे लक्ष्मण उर्फ लखन गोपाल बैरागी वय बावीस राहणार जुने कोळते तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्या विरोधात पोलिसांनी भारतीय न्याय संहिता कलम दोनशे नव्याण्णव ऑब्लिक तीनशे त्रेपन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे या प्रकरणाचा अधिक तपास नगर पोलीस करत आहे नमस्कार मी नगर पोलीस स्टेशनच्या सध्या चार्ट मध्ये आहे नगर पोलीस स्टेशनला दिनांक तेवीस नऊ चोवीस रोजी एक धार्मिक भावना भडकवण्याबाबत एक गुन्हा नोंद करण्यात आला होता त्याचा गुन्हा नंबर आहे दोनशे चाळीस अग्निक दोन हजार चोवीस त्याच्यामधलं कलम आहे बी एन एस दोनशे नव्याण्णव तीनशे त्रेपन्न दोन अशा प्रकारे तेवीस नऊला हा गुन्हा नोंद झाला होता आझादनगर पोलीस स्टेशनचे पी आय साहेब ए पी आय ठाकूर साहेब तसेच डी पी पार्टी आणि यांनी एल सी बी आणि सायबर सेलच्या चे मदतीने अतिशय तत्काळ हालचाली केल्या आणि याच्यामधला जो धार्मिक भावना देड निर्माण करणारा जो शोषित आरोपी होता लक्ष्मण बैरागी म्हणून याला पुणे येथून ताब्यात घेतलं आहे आणि त्याला या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे तर याच्यामध्ये पोलीस विभागाकडून आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना असं सांगण्यात येत आहे की कोणत्याही धार्मिक भावना वाढवणाऱ्या किंवा वादग्रस्त अशा कुठल्याही पोस्ट आपण न खात्री करता सोशल मीडियावर टाकू नये त्याच्यामुळे गंभीर असे गुन्हे दाखल होतात आपलं रेकॉर्ड खराब होतं आता तो हा आरोपी अटक करण्यात आलेला आहे तरुण वय आहे आणि याचं पुढचं भवित भवितव्य याच्यामुळे यात दाखल झालेल्या गुन्ह्यामुळे जरा अंधकारमय होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे अशा प्रकारे कोणत्याही तरुण मुलांनी कुठल्याही याच्यामध्ये थेड निर्माण होईल किंवा वादग्रस्त प्रमाण तयार होईल अशा पद्धतीने कुठलीही पोस्ट करू नये किंवा कुणाला लाईक करू नये याच्यामुळे आपल्या शांतताप्रिया अशा धुळे शहराची परिस्थिती याच्याने कायदा सुरक्षेची भडकू शकते आणि सगळ्यांना या गोष्टीचा त्रास होईल याच्याकरता आम आम्ही असे आवाहन करतो की सोशल मीडियाचा वापर अतिशय काळजीपूर्वक करावा सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार प्रभारी पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वात पथकाने केले आहे प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज धुळे